नमस्कार, मी अनन्या, ananyas_diaryमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता तर आषाढ महिना चालूच आहे आणि या महिन्यातला सगळ्यात मोठा सण म्हणजे आपल्या लाडक्या विठुरायाची आषाढी एकादशी. म्हणून मी ठरवलं की आषाढी एकादशी आलीच आहे तर तुमच्यासाठी वेगवेगळ्या संतांची गो- गोष्ट सांगूया. मग आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या लाडक्या विठुरायाच्या एका अशा भक्ताची गोष्ट जो कुंभार होता. चला तर मग, एका गावात स गोरा कुंभार नावाचा एक व्यक्ती राहायचा. तो माती, त्याच्या नावातच आहे, तो माती घडवायचा. माती घडवायचा म्हणजेच मातीपासून मडकी घडवायचा. मग एके दिवशी तो विठ्ठलाचं नाम स्मरण करत माती तुडवत होता, म्हणजेच माती मळत होता. आणि त्याची बायको त्याला म्हणाली की मी नदीवरून पाणी आणते, तोपर्यंत तुम्ही आपल्या बाळाकडे लक्ष द्या. ती पाणी आणायला नदीवर गेली तेव्हा ते विठ्ठल विठ्ठल जय हरी करत माती तुडवत होते. त्यांना त्या नामस्मरणात कळलं सुद्धा नाही की की त्यांचा मुलगा रांगत रांगत मातीत येऊन बसलाय. त्यांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी करत ते माती तुडवत होते. ते एवढे मग्न झाले होते की त्यांना कळलं सुद्धा नाही. आणि तेवढं त्याची बायको आली आणि ती तिने सगळीकडे घरभर त्या मुलाला शोधले, तिला कुठेच ते मूल भेटलं नाही. आणि तेवढं तिचं लक्ष मातीकडे गेलं. तिने बघितलं की माती लालसर झाली आहे. तिने हंबरडा फोडला. त्या हंबरडा फोडण्याच्या आवाजात संत गोरा कुंभारांचं लक्ष विस विचलित झालं. मग त्यांनी बघितले नाही की आपलंच मूल आपल्या पायाखाली मारलं गेलंय. ते घाबरले, ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी विठ्ठल ते विठ्ठलाला बोलले, अरे विठ्ठला, हे माझ्याकडून काय झालं, हे माझ्याकडून काय घडलं? त्यांना मग पश्चाताप झाला, पश्चाताप झाला त्यांना. आणि त्यांनी विठ्ठलाचा धावा केला. हे सगळं घडल्यावर विठ्ठला विठ्ठल विठ्ठलाने त्यांच्या मुलाला पुन्हा जिवंत केलं. हे बघा, संत गो गोरा कुंभारांची भक्ती एवढी मनापासून होती की स्वतः विठ्ठल त्यांच्या मदतीला धावून आला. म्हणजे कळलं नसेल तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. आणि मी उद्या तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणणार आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद.